दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. चांदवड शहरामध्ये सालाबादाप्रमाणे तिथीप्रमाणे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सव दिनानिमित्त गुरुवार दिनांक 28 मार्च रोजी सकाळी 8 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला अभिषेक व पूजन सौ मनीषाताई व अंबादास आहेर यांच्या हस्ते सकाळी 8 वाजता करण्यात आले व 9 वाजता शहरात विविध ठिकाणी प्रतिमा पूजन करण्यात आले. सकाळी 11 वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस सर्व शिवप्रेमी, शिवसैनिक व भीमसैनिक यांच्या वतीने पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सदर कार्यक्रमाप्रसंगी सर्व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सायंकाळी 4 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांचे प्रतिमेची भव्य शिवशाही मिरवणुकीला नगर परिषदेपासून सुरुवात करण्यात आली असून रंगमाल मार्ग, वरचे गाव, हत्तीखाना, पुन्हा रंगमाल, नगर परिषद, श्रीराम रोड, शिवाजी महाराज चौक, सोमवार पेठ, तांबट मस्जिद मार्गे संत गाडगे बाबा चौक या मार्गाने काढण्यात आली. मिरवणुकीचा समारोप संत गाडगे बाबा चौक येथे करण्यात आला. यावेळी हजारोंच्या संख्येने शिवशाही मिरवणुकीमध्ये उत्सव समितीचे अध्यक्ष अंबादास आहेर, उपाध्यक्ष राहुल जाधव, भूषण बडोदे, शिवसैनिक शंभूराजे खैरे, सचिन गुड्डू खैरनार, संदीप उगले, प्रतीक उगले, दीपक शिरसाट, प्रसाद प्रजापत, योगेश बेलदार, सचिन देशमाने, जीतू कोतवाल, प्रशांत ठाकरे, निलेश ढगे, सचिन अग्रवाल, कन्हैया बडोदे, नंदू पारवे, गणेश बडोदे, रवी बडोदे आदी सर्व सार्वजनिक शिवजन्म उत्सव समितीचे शिवप्रेमी, शिवभक्त, शिवसैनिक, पदाधिकारी उपस्थित होते. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.